आणि आता थेट जाऊयात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार बोलतायत.
पहिल्या टप्प्यातले अ, दोन्ही आघाड्यांचे उमेदवार घोषित झालेले आहेत. थेट भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत अ, पाचही मतदारसंघामध्ये आहे.
लढत्या निश्चित झाल्या.
काय पाहता तुम्ही, कशी ही सगळी लढत असेल?
नाही, नक्कीच विदर्भ हा नेहमी काँग्रेसचा गड राहिलेला आहे. काँग्रेसच्या विचाराची बीज ह्या विदर्भामध्ये खोलवर रुजलेली आहे आणि पुरोगामी विचाराला घेऊन चालणारा विदर्भ नेहमी सोबत राहिलेला आहे. आणि संकटाच्या वेळेस सुद्धा काँग्रेसला विदर्भाने प्रचंड अशी साथ दिलेली आहे. अशा स्थितीत या विदर्भातील पहिल्या टप्प्यातील पाचही लढती, एक रामटेक सोडली तर चारही ठिकाणी काँग्रेस बरोबर लढत होती आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे, विदर्भातील पूर्व विदर्भातील जनतेने मनात ठरवलेलं आहे यावेळेस काँग्रेसला जिंकून द्यायचं आणि या पाचही विधान पाचही लोकसभा क्षेत्रात सॉरी पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि पाचही लोकसभा पहिल्या टप्प्यातील या आम्ही जिंकू. आम्ही एक सक्षम उमेदवार प्रत्येक ठिकाणी दिलेला आहे आणि उद्या परवा दोन दिवसामध्ये सर्व उमेदवारांचे नॉमिनेशन फॉर्म भरायची प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये मी सुद्धा अनेक ठिकाणी नागपूरसह रामटेकसह मी जाणार आहे, कारण जिथे मला जाता येईल पाचही ठिकाणी जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परंतु मला आत्ता जे दिसतंय, भाजपच्या एकूण परिस्थिती पाहिली दयनीय, कधी नव्हे अशी. गेल्या चौदा आणि एकोणीस मध्ये आपण पाहिलंय की उमेदवारी घोषित करताना त्यांना दमछाक झाली, त्यांना दुसऱ्याचे उमेदवार पळवावे लागले, अशी अवस्था काही ठिकाणी झालेली आहे. आणि ज्या उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिली ते इच्छुक नाहीत, जबरदस्तीनं वरमाला त्यांच्या गळ्यात घालण्याचं काम झालेलं आहे काही मतदारसंघात. म्हणजे मला वाटतं की पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देतापासून भारतीय जनता पक्षाला घाम सुटलेला आहे आणि हा सुटलेला घाम नक्कीच महाराष्ट्र या विदर्भातील भारतीय जनता पक्षाची दयनीय अवस्था दर्शविणार आहे असं माझं ठाम मत आहे.
भाऊ, तुम्ही शिवानीसाठी वड- उमेदवारी मागितली होती चंद्रपूरमधून, ती आता प्रतिभा धानोरकर यांना दिलेली आहे. त्यांच्या प्रचाराला तुम्ही जाणार का? हा प्रश्न तुम्ही नाराज आहात.
असं आहे मी
उमेदवारी अर्ज उमेदवारी अर्ज दाखल करताना आपण जाणार नाही.
नाही असं आहे की मला कुठे कुठे जाता येईल मी तिथे जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पक्षाने जो निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो. उमेदवारी मागायचा अधिकार सर्वांना आहे, तो शिवानीला सुद्धा होता.
आणि त्यामुळे निर्णय अंतिम असतो हायकमांडचा. त्या त्या ठिकाणी मी शक्य होईल त्या ठिकाणी मी जायचं ठरवलं आहे आणि काही अडचण नाही. शेवट पक्षाच्या उमेदवारांना ठिकाणी जाण्यामध्ये.